नमस्कार, मराठवाडा नेताच्या विशेष भागात आपलं मनापासून स्वागत आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. अर्थात जिथे निश्चयाचे बळ असते तिथेच यशाचे फळ मिळते. निलंगा नगर परिषदेच्या निवडणुकीत सध्या हेच चित्र दिसत आहे. ही निवडणूक साधीसुधी नाही, तर ही लढाई आहे एका विकासाच्या महावादळाची. निलंगा हा मराठवाड्याच्या राजकारणातील एक अभेद बालेकिल्ला आहे आणि या किल्ल्याचे शिलेदार आहेत संभाजीराव पाटील निलंगेकर. लातूरच्या राजकारणात कोणी किती हवा करण्याचा प्रयत्न केला तरी निलंग्यात फक्त आणि फक्त निलंगेकरच पॅटर्न चालतो. आजच्या या विशेष भागात आपण पाहणार आहोत का अमित देशमुख आणि काँग्रेसने निलंग्यात विजयाची स्वप्न पाहणं सोडून द्यावं आणि भाजपचे उमेदवार संजय हलगरकर यांचा विजय हा काळ्या दगडावरच्या पांढऱ्या रेषेसारखा निश्चित आहे. इतिहास साक्षीला आहे, निलंग्याच्या मातीवर निलंगेकर घराण्याचे केवळ वर्चस्व नाही तर निलंगा तालुक्याच्या जनतेच्या मनावर अधिराज्य ही आहे. समोर कोणीही असो, निलंगेकर नावाचं वार एकदा सुटलं की भल्या भल्यांचे तंबू उखडून जातात. संभाजी पाटील निलंगेकर आणि अरविंद पाटील निलंगेकर ही जोडी म्हणजे विकासाचं दुसरं नाव आहे. तुकोबारायाचा एक अत्यंत सुंदर अभंग आहे जो निलंग्याच्या विकासाला तंतोतंत लागू पडतो. असाध्य ते साध्य करिता, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. गेली पाच वर्षात निलंग्यात जे असाध्य वाटत होतं म्हणजे वर्षानुवर्षे भेडसावणारा पाणी प्रश्न कायमचा सुटला. पन्नास मीटरचा ध्वज असेल किंवा जागतिक विक्रम असलेले अनेक उपक्रम, हे सगळं साध्य करून दाखवलं या राम लक्ष्मणाच्या जोडीने. एका बाजूला संभाजी भैयाचं विजन आणि दुसऱ्या बाजूला अरविंद भैयाचं अभ्यासू वृत्तीनं केलेलं सूक्ष्म नियोजन. या दोन्ही नेत्यावर संस्कार आहेत थोर मासाहेब जिजाऊंचे, अक्कासाहेबांचे. तुकोबारायाच्या भाषेत सांगायचं तर शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. अगदी या उक्तीप्रमाणे अक्कासाहेबांच्या पोटी जन्माला आलेली ही दोन रत्ने आहेत, संभाजी भैया आणि अरविंद भैया. या जोडीच्या कामाचं विभाजन पाहून तुम्ही थक्क व्हाल. संभाजी भैया हे राज्याचे नेते आहेत, त्यांना मंत्रालयातून आणि राज्यातून कोट्यवधीचा निधी खेचून आणायचा आहे आणि अरविंद भैयांना हा आणलेला निधी तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत कसा पोहोचेल याचे सूक्ष्म नियोजन करायचे आहे. त्यामुळेच निलंग्या शहराच्या नियोजनाचे बादशाह कोण असतील तर ते छोटू भैया म्हणजेच अरविंद पाटील निलंगेकर आहेत.
त्यांच्या या अचूक नियोजनामुळेच मावळते नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे यांनी शहराचे रूप पालटून टाकले आहे. विरोधकांनो, डोळे उघडून पहा, याला म्हणतात विकास. नुसत्या गप्पा मारणारे खूप आहेत हो, पण निलंग्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारे हे काम पाहून तुम्ही थक्क व्हाल. शिवजयंती तर अख्खा महाराष्ट्र साजरी करतो, पण आमच्या निलंग्याची शिवजयंती साजरी झाली तिची नोंद थेट Guinness book of world record मध्ये झाली. हे विजन छोटू भैयांचं आहे. एकेकाळी लोक पाण्यासाठी दाही दिशा फिरायचे, पण संभाजी भैयांनी अशी प्रभावी पाणी पुरवठा योजना आणली की ज्याची दखल थेट राष्ट्रीय पातळीवर घेण्यात आली. देशात पहिला क्रमांक मिळाला. हे सामान्याचं काम नाही. शहराची शान सांगणारा पन्नास मीटर उंचीचा डौलदार राष्ट्रध्वज, अद्ययावत अग्निशमन यंत्रणा, अटल वॉक यासोबतच अनेक अशी कामं आहेत जी सांगता सांगता वेळ कमी पडेल. जनता त्यांनाच मत देणार आहे हे उघड आहे. उमेदवार संजय हलगरकर हे त्याच विकासाचे वारसदार आहेत. संतांनी सांगितलं आहे, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ. निलंगेकर घराण्याने कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही. त्यांनी माणसाला माणसाशी जोडले. त्यांची उदाहरणे पहा. निळकंठेश्वर मंदिर देशाच्या नकाशावर आणले. दोन कोटी रुपये विधी निधी आणला. मुस्लिम बांधवांच्या श्रद्धेचा आदर करत पीर साहेब दर्ग्यासाठी दीड कोटी रुपयाचा निधी दिला. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे भव्य स्मारक उभे केले. महात्मा बसवेश्वर वाचनालय, संत तुकाराम महाराज मंदिर असो वा स्वामी समर्थ मंदिर, नाथ संस्थांचे बारावला दहा कोटीचा निधी दिला. सर्व जाती धर्माला सोबत घेऊन हे नेतृत्व चाललं आहे. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे स्मशानभूमी, जिथे माणसाच्या शेवटचा प्रवास होतो त्या शांतिवन स्मशानभूमीचे रूप पालटून माणुसकीचे दर्शन घडवले. अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरिबांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचे काम या राम लक्ष्मणाच्या जोडीने केले आहे. एवढेच काय, संविधानाचे शिल्पकार असलेले महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा दहा फुटी भव्य स्मारक शहरामध्ये उभे केले आणि त्या महामानवाला आपल्या कार्यातून मानवंदना दिली हो. आता वळूया राजकीय गणिताकडे. लातूरचे नेते अमित विलासरावजी देशमुख सध्या निलंग्यात लक्ष घालू लागलेत म्हण, बैठका घेऊ लागलेत, सभा घेऊ लागलेत, पण त्यांना आमचा आणि निलंगेकर जनतेचा एकच मोफतचा सल्ला, तुकाराम महाराज म्हणतात, काय म्हणतात? विरोधकांनी लक्षात ठेवावं, भले आले तरी देऊ कासेची लंगोटी, भले आले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माथी हानू काठी. निलंगेकर घराणं सज्जनासाठी खूप चांगलं आहे, पण जर कुणी विनाकारण राजकारणात नाठाळपणा करायला आला तर निलंग्याची जनता त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हिंदीत सगळेजण आता सध्या शेर शायरी लय म्हणलं तो, म्हणून एक हिंदीत म्हण आहे, कोई नहीं है टक्कर में, कोई नहीं है टक्कर में, क्यों पडे हो चक्कर में. अमित भैया, निलंगा हा संभाजी पाटील निलंगेकर यांचा अभेद बालेकिल्ला आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केले तर इथली जनता ही हक्काच्या माणसाला ओळखते हो. इथे आयात केलेले राजकारण चालत नाही. अरविंद भैयाचं मायक्रो प्लॅनिंग आणि संभाजी भैयाची ताकद यापुढे तुमचं आव्हान टिकणार नाही. उमेदवार संजय प्रमोद हलगरकर यांच्या पाठीशी बाळासाहेब शिंगाडेच्या कामाची पुण्याई, अरविंद भैयाचं नियोजन आणि संभाजी भैयाचा आशीर्वाद आहे. शेवटी तुकोबारायाच्या शब्दात इतकंच सांगेन, सत्य असत्याशी मने केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. इथे विकासाचे सत्य जनतेसमोर आहे, त्यामुळे जनता बहुमताने संजय हलगरकरांनाच निवडून देणार. विजय हा विकासाचा होणार की कशाचा होणार आपण पाहूयात. धन्यवाद. अशाच रोखठोक विश्लेषणासाठी पाहत रहा मराठवाडा नेता. जय हिंद, जय महाराष्ट्र.